राज्याच्या राजकारणात काका पुतण्याच्या संघर्षामुळं अनेक कुटुंब हे विभक्त झाल्याचं चित्र आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मात्र बीडमधील एक काका आहेत जे अजित पवार गटाचे आमदार आहेत, त्यांनी आपला राजकीय वारसदार हा पुतण्या केला आहे आणि त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली. तेच आमदार आपल्यासोबत आहेत, प्रकाशदादा सोळंके असं त्यांचं नाव आहे. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, निर्णय घेतला आहे, नेमकं काय निर्णय झाला आहे, काय सांगाल?
मी 2019ची विधानसभेची निवडणूक सामोरं जात असतानाच हा निर्णय घेतला आहे. त्याच वेळेस प्रचार करताना मी लोकांच्या समोर सांगत होतो की ही माझी शेवटची निवडणूक आहे, मी इथून पुढं निवडणुकीला उभा राहणार नाही, ही भूमिका त्यावेळेस घेतली होती. त्या घोषणेची अंमलबजावणी करण्याची वेळ आता आलेली आहे. 2024च्या विधानसभा 2-3 महिन्यावर आहेत आणि त्यामुळं ज्या लोकांनी आजपर्यंत 35 वर्ष मला <clears throat> राजकारणामध्ये साथ दिली, समर्थन दिलं, शक्ती दिली, त्यांचा माझ्या पद्धतीनं सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न मी केला, त्यांच्या गावचा विकास करण्याचा प्रयत्न केला, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचा प्रयत्न केला, दळणवळणाची साधनं निर्माण व्हावीत असा प्रयत्न केला, वीज मिळावी मुबलक शेतकऱ्यांना असे अनेक सर्वांगाने मी आमदार म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला. त्या लोकांना माझी 2024च्या निवडणुकीतली भूमिका समजून सांगावी या उद्देशाने आणि आणखीन काही त्यांच्या काही माझ्याकडनं अपेक्षा आहेत, काही विकासाचं एखादं काम मागं पडलं आहे जे दुर्लक्षित राहिलं आहे, त्यांची अडचण सार्वजनिक अडचण झालेली आहे, याच्या बाबतीत मी दौरा करतो आहे, लोकांच्या मागण्या मांडून घेतो आहे आणि माझी राजकीय भूमिका सांगतो आहे.
नेमकं काय भूमिका घेतलेली आहे, कोण वारसदार असणार आहे?
मी माझ्या घरामध्ये माझा पुतण्या जयसिंग सोळंके हा गेली 10-12 वर्षापासून राजकारणात सक्रिय आहे. धारूर पंचायत समितीचा उपसभापती म्हणून त्यांनी काम केलं आहे. जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण आणि अर्थ खात्याचा सभापती म्हणून काम केलं आहे. राष्ट्रवादीचा जिल्हा युवक अध्यक्ष म्हणून काम केलं आहे. त्यानंतर कारखान्याचा सध्या उपाध्यक्ष म्हणून तो काम करतो आहे. म्हणजे असं सामाजिक सहकार सगळ्या क्षेत्रात काम करणारा आणि सोळंके घराण्याची परंपरा टिकवणारा एक सुशिक्षित, कार्यक्षम आणि तरुण माणूस म्हणून आम्ही त्याला राजकारणात पुढं करतोय.
राज्यात एकीकडं जे काका पुतण्याचा संघर्ष सुरू आहे, बीड जिल्ह्यात देखील आहे, राज्यात देखील आहे. एकूणच पुतण्यांनी आपल्या काकांचं वय देखील काढलेलं आपण पाहिलं आणि एवढं सगळं सुरू असताना तुम्ही हा निर्णय घेताय, नेमकं याचं कारण काय?
नाही, एक तर कसं आहे की हा निर्णय घेताना कुटुंब एकत्रित राहायला पाहिजे ही माझी भूमिका आहे. आपलं योग्य वयात निवृत्ती झाली पाहिजे, तरुणांना संधी दिली पाहिजे, ही माझी भूमिका आहे. त्याच्यामुळं मी हा निर्णय घेतला आहे.
मग राज्यात असे अनेक कुटुंब फुटलेले आहेत, विभक्त झाले आहेत, असं काही?
नाही दुसऱ्या नाही, मला काही इतर लोकांना, आता पवार कुटुंबीय तर माझ्या जवळचे, त्यांच्यासोबत मी राजकारण केलं आहे, परंतु त्यांना सल्ला देण्या इतका मी काही मोठा माणूस नाही. पवार साहेब हे मला म्हणजे वडिलांच्या जागी आहेत. त्याच्यामुळं त्यांनी जी काय भूमिका घेतली त्यांनी ती त्यांची भूमिका योग्य आहे त्यांच्या दृष्टीने असं मी मानतो, आणि म्हणून त्यांना काय सल्ला द्यायचा इतका मी काही शहाणा नाही.
मात्र राज्यामध्ये असे लहान मोठे असे अनेक नेते आहेत ज्यांचं कुटुंब राजकीय हेतुपायी विभक्त झालेलं आहे, पुतण्या काका पुतण्यामध्ये संघर्ष पाहायला मिळतो, अशांना आपला काय आव्हान असणार आहे?
हा कुटुंब एकत्रित राहणं हे राजकारणाच्या दृष्टीने गरजेचं असतं, ती एक ताकद असते. माझा त्यांना एवढाच सल्ला राहणार आहे की आपापल्याने म्हणजे जे प्रमुख माणूस आहेत त्यांनी पुढाकार घेऊन आपापलं कुटुंब एकत्रित आणावं.
पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे?
मी निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्त झालो तरी मी इथं माजलगावलाच थांबून या ठिकाणच्या लोकांचे कामं करत राहणार आहे, त्यांचे प्रश्न सोडवणार आहे, त्यांच्याशी संपर्क ठेवणार आहे. अखेरच्या श्वासापर्यंत माजलगावच्या जनतेची सेवा करायची एवढंच माझं उद्दिष्ट आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न, असं काही म्हणायचं आहे का की वेळीच जर आपण समजा वय आणि हे लक्षात घेता जर निवृत्त स्वतःहून झालो तर हे काका पुतण्याचा संघर्ष पाहायला मिळणार नाही किंवा कुटुंब विभक्त होणार नाही, असं काही?
बरोबर आहे, असं मला म्हणायचं आहे की कुटुंब विभक्त होण्याच्या आधी सर्वांनी एकत्रित बसून निर्णय घेतला पाहिजे आणि तो पाळला पाहिजे.
दादा, खरं पाहिलं तर ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न झाला होता त्यावेळेस सर्वात अगोदर आपल्या घरावर देखील हल्ला झाला, जाळपोळ झाली. आता विधानसभेमध्ये याचे पडसाद दिसतील का? काय वाटतं तुम्हाला एकूणच?
नाही, मी काही त्याच्याबद्दल काही कॉमेंट करू शकत नाही. पडसाद दिसतील, कदाचित दिसणार नाहीत, कमी होतील, जास्त होतील, हे पुढं ज्या 2 महिन्याच्या ज्या काही घटना होणार आहेत आणि माझी शासनाला विनंती राहणार आहे की जे काही तुम्ही आश्वासन मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना दिलेलं आहे ते तुम्ही प्रामाणिकपणाने पाळावं. आणि माझा विश्वास आहे की <clears throat> मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांची काम करण्याची पद्धत मी जवळून अनुभवलेली आहे. लोकांच्यासाठी 24 तासातले 18-18 तास <clears throat> काम करणारे, विकासाला प्राधान्य देणारे, त्याच्यासाठी सर्वसामान्य माणसाचं जीवन सुखी झालं पाहिजे म्हणून हे रात्रंदिवस काम करतायत. महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करतायत, फार मोठी भर घालतायत आणि त्यांनी हे जे काही सामाजिक प्रश्न
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.